हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, लेट्सअप संगे सजली आषाढी वारी. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट पुणे प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त लेट्सअप वर.
मंडळी, Ramakrishna Hari. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत लेट्सअप अभंगवारी या खास एपिसोडमध्ये आपण आळंदी ते पंढरपूर या संपूर्ण वारीचं कव्हरेज पाहणार आहोत. आज वारीचा दुसरा दिवस. काल ज्ञानोबारायांच्या पालखीचं प्रस्थान झालं. परवा जगद्गुरू तुकोबाराय यांच्या पालखीचं देहू इथून प्रस्थान झालं. आज ज्ञानोबारायांच्या पालखीचा वारीचा दुसरा दिवस होता. काल संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका त्यांच्या आळंदीतील आजोळी गांधीवाड्यामध्येच होत्या. आज पहिला दुसरा दिवस होता वारीचा आणि वारकऱ्यांनी सकाळीच तयारी केली आणि तीन वाजताच वारी जी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आहे त्या पालखीच्या समोरील ज्या मानाच्या दिंड्या आहेत त्यांना क्रमांकाच्या दिंड्या आहेत त्यांनी तीन वाजताच उठून तयारी केली आणि आळंदीतून पुणेकडे अर्थात पंढरपूरकडे ते निघालेत. आळंदीतून निघाल्यानंतर आज दिंड्या दिंड्यातील वारकरी यांच्यामध्ये प्रचंड ऊर्जा दिसून आली आणि वारकरी ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम असं टाळ मृदंगाच्या गजरामध्ये पुण्याकडे निघाले. कारण आज पुण्यात या तुकोबाराय असेल आणि ज्ञानो ज्ञानोबा राजा ज्ञानोबा माऊलींच्या या पालखीचं आज मुक्काम आहे, त्यामुळे दोनही पालख्या आज पुण्यामध्ये आलेल्या आहेत. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सकाळी आळंदीवरून निघाल्यानंतर सकाळचा जो विसावा असतो तो विसावा थोरल्या पादुका आरती म्हणजेच भोसरी फाटा या ठिकाणी सकाळचा विसावा झाला. त्यानंतर माऊलींची पालखीचा रथ समोर निघाला. त्यानंतर फुलेनगर या ठिकाणी सकाळचं जेवण आणि थोडासा विसावा घेतला गेला आणि त्या ठिकाणाहून निघाल्यानंतर दुपारचा विसावा हा संगमवाडी या ठिकाणी वारीने घेतला, दिंड्याने घेतला आणि त्यानंतर अगदी संध्याकाळी साडेआठ ते नऊ वाजता ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुण्यनगरीत दाखल झाली आणि आज आणि उद्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मुक्काम पुण्यातील भवानी पेठ या ठिकाणी असणार आहे. तुकोबा तुकोबा माऊली यांच्या पालखीचं देखील प्रस्थान परवा दिवशी झालं. काल पिंपरी चिंचवडमध्ये आकुर्डी विठोबा मंदिर या ठिकाणी मुक्कामास होती आणि तिथून पालखी निघाली आणि आज कासारवाडी, दापोडी, शिवाजीनगर आणि पुण्यामध्ये नानापेठेमध्ये निवडुंगा विठोबा मंदिर या ठिकाणी ही पालखी आज मुक्कामी असणार आहे आणि उद्या मुक्कामी असणार आहे. अर्थात दोन्ही वारीचे दोन्ही जे काही रथ आहेत, पाऊस येतो म्हणून थोडासा व्यत्यय येतो, मात्र आज दोन्ही पालख्या पुण्यात आहेत आणि दोन्ही पालख्याचे जे रस्ते आहेत, मार्ग आहेत ते दोन्ही वेगवेगळे आहेत. आज दुसरा दिवस असल्यामुळे माऊलींच्या पालखीतील जे वारकरी होते, जे क्रमांकाच्या दिंड्या होते, त्यामधील वारकऱ्यांचा उत्साह हा शिगेला पोचला होता. वारकरी हे विठुरायांना भेटण्यासाठी पंढरीकडे निघाले आणि जसजसे पालखी पुढे सरकत होती तसं तसं ज्या ज्या त्या परिसरातील नागरिक आणि त्यांच्या अवतीभोवतीच्या परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी पाहायला मिळत होती, मोठी गर्दी केली होती. त्यानंतर ज्यावेळेस पुण्यामध्ये पालखी पोचली त्यावेळेस पुणेकरांचा उत्साह नेहमीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळाला. वारकरी हे कपाळावर गोपीचंदनाचा टिळा, डोक्यावर गांधी टोपी, खांद्यावर भगवी पताका आणि टाळ मृदंग याचा गजर आणि मुखामध्ये हरिनामाचा जयघोष करत वारकरी पुण्यनगरीमध्ये दाखल झाले. म्हणतात की साधू संत येती घरा तोच दिवाळी दसरा, याप्रमाणेच पुणेकरांनी वारकऱ्यांचं स्वागत केलं. आपल्या दारात रांगोळी काढल्या होत्या आणि या वारकऱ्यांचं स्वागत मोठ्या उत्साहामध्ये पाहायला मिळालं. सध्या मी बोलतोय तुमच्याशी तर पाऊस पडतोय, मात्र या पावसाची पर्वा न करता देखील वारकऱ्यांच्या सेवेमध्ये कुठलीही कमी पुणेकरांनी पडू दिलेली नाहीये. आज या दोनही पालख्यांचा मुक्काम पुणे शहरामध्ये आहे. त्यांना आश्रय असेल, म्हणजे आजच्या मुक्कामासाठी ज्या त्या ज्या दिंड्या आहेत त्यांना आपल्या आपल्या मुक्कामाचे ठिकाणं ठरलेले आहेत. त्यांच्या जेवणाची सोय असेल, त्यांची राहण्याची सोय असेल, ह्या सगळ्या सोयी सुविधा आज पुणेकर वारींना करू देत करून देत असतात. आणि त्यानंतर हे दोन दिवस संपल्यानंतर ज्ञानोबारायांची पालखी ही या वारीतील सर्वात अवघड आणि खडतर प्रवास म्हणून जो दिवे घाट आहे तो सर करून समोर सासवडकडे जाणार आहे. अर्थात आज आणि उद्या ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही पुण्यनगरीमध्ये असणार आहे. आणि पुणेकरांना जर दर्शन घ्यायचं असेल तर भवानी पेठ या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी असेल तर तुकोबा तुकोबारायांची पालखी ही नानापेठ येथील निवडुंगा विठोबा मंदिर या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे या दोनही दिवस पुणेकरांना कल्पना आहे कुठे असतात पालख्या पालख्यांचा मुक्काम, तर या दोनही ठिकाणी उद्या आपल्याला त्या ठिकाणचे दृश्य दिसतील आणि मोठी संख्येनं मोठ्या संख्येने या ठिकाणी पुणेकर हे दोनही पालख्यांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येतात. तर आज दिवसभर मोठी ऊर्जा वारकऱ्यांची पाहायला मिळाली. मोठा प्रवास होता आळंदी ते पुणे, जवळपास वीस किलोमीटरचा, तो चालून वारकरी थकले होते. संचेती चौकामध्ये आल्यानंतर वारकरी हे पदपथावर बसलेले होते, काही जण पायाला हात लावून बसलेले होते. त्यांना विचारलं असता आम्हाला पाय दुखतात का? तर पाय दुखतात, मात्र आम्हाला याचं काही वाटत नाही, आम्हाला समाधान आहे, अशाच वारकऱ्यांच्या भावना आहेत. हा वारीचा ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा दुसरा दिवस. तर अशा प्रकारे आज ज्ञानेश्वर महाराजांच्या दुस पालखीचा दुसरा दिवस संपन्न झालेला आहे. वारीच्या प्रत्येक अपडेट आपल्याला पंढरपूरपर्यंत अभंगवारीच्या मार्फत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे लेट्सअप मराठीवर आपण यूट्यूब चॅनल असेल, Facebook असेल, Instagram असेल, या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आपण अभंगवारीच्या मार्फत आळंदी ते पंढरपूर हे सगळं वारीचं अभंगवारीच्या मार्फत हे वार्तांकन पाहणार आहोत. रामकृष्ण हरी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणे त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.